बघा, ए आणि बी या दोन स्टेशनपासून दोन रेल्वे गाड्या अनुक्रमे पन्नास व साठ किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकींकडे धावण्यास सुरुवात करतात. जर या दोन स्टेशनमधील एकूण अंतर तेराशे वीस किलोमीटर असेल तर त्या दोन्ही गाड्यांना एकमेकीस भेटण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न रेल्वे सदरावरील किंवा आंतरवेळ वेग या घटकावरील अशा पद्धतीचे बरेच प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे असतील तर माझी रेल्वे किंवा आंतरवेळ वेग ही प्लेलिस्ट जरूर बघा. त्यामध्ये आंतरवेळ वेग किंवा रेल्वे सदरावरील वेगवेगळ्या टाईपचे बरेच प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र तेच आहे, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, लक्ष द्या, दोन्ही गाड्यांना एकमेकीस भेटण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न. सूत्र इथं परत मांडा, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. हे अंतर म्हणजे काय, तर ए आणि बी या दोन ठिकाणामधील हे अंतर, हे एकूण अंतर तेराशे वीस किलोमीटर आहे. अंतर ह्या भागामध्ये ते दर्शवा. प्रश्नामध्ये दोन्ही गाड्या परस्परांना किंवा एकमेकीस किती वेळात भेटतील, वेळ काढायचा सर, वेळ हा शब्द असाच, गुणिला हा वेग जो आहे दोन्ही रेल्वे गाड्यांचा तो कंसामध्ये अधिक स्वरूपात मांडा. दोन रेल्वे गाड्या अनुक्रमे पन्नास आणि साठ किलोमीटर प्रति तासानं धावत आहेत. पन्नास आणि साठ हा जो वेग आहे कंसामध्ये अधिक स्वरूपात सर, तेराशे वीस बराबर हा वेळ गुणिला ही कंसातील बेरीज अर्थात एकशे दहा. आता लेकरांनो तेराशे वीस कडे येताना हे एकशे दहा भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. इथं या शून्याला हा शून्य गेला, हा भाग द्या, अकरा एक अकरा उरले दोन झाले बावीस, अकरा दोन्ही बावीस, बारा हे उत्तर आलं तासामध्ये.
हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्या दोन्ही गाड्यांना एकमेकीस भेटण्यासाठी बारा तास एवढा अवधी लागेल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.